येलदरी येथे अवैध वाळूचा टिप्पर पकडला, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जिंतूर तालुक्यातील येलदरी येथील बस स्थानकावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध टिप्पर पकडला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिलवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस नाईक सिद्धेश्वर चाटे, पोलीस शिपाई नामदेव डुबे, राम पौळ यांचा पथक अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करत असताना आज दिनांक 5 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता येलदरी बस स्थानकावर MH 38 AX 3679 या क्रमांकाचा टिप्पर वाळू घेऊन जात असताना आढळून आला. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने टिप्पर थांबवून चालकाला विचारपूस केली असता चालकाने वाळू असल्याचे सांगितले. पावतीची विचारपूस केली असता पावती नसल्याने पथकाने टिप्पर ताब्यात घेतला. या कारवाईमध्ये 2 ब्रास रेती, एकूण 11,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंड हे करत आहेत.